पश्चिम भारतात विमान वाहतूक क्षेत्रासाठी आवश्यक कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी ग्लोबल फ्लाईट हँडलिंग सर्व्हिसेसची प्रशिक्षण शाखा असलेल्या ग्लोबल स्कूल ऑफ एव्हिएशनतर्फे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळालगत असलेल्या एरो मॉलमधील त्यांच्या प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन केलं. या अत्याधुनिक केंद्राचं उद्घाटन भारत सरकारचे नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आलं. हे नवीन प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून पुणे शहराचे भारतातील विमान वाहतूक क्षेत्रातील वाढते महत्त्व अधोरेखित होते. आतापर्यंत विमानतळ सेवा संचालनाचा महत्त्वाचा बेस असलेलं हे शहर विमानचालक प्रशिक्षण आणि रोजगार संधी उपलब्ध करून देणार आहे. ग्लोबल स्कूल ऑफ एव्हिएशनच्या पुण्यातील केंद्रातर्फे विमानतळ ग्राउंड हँडलिंग, केबिन क्रू प्रशिक्षण, विमानतळ संचालन आणि व्यवस्थापन या विषयाचे पदविका आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रम आणि पदवी अभ्यासक्रम AMET विद्यापीठाच्या सहयोगाने उपलब्ध करून देण्यात येतील. शासन नियंत्रक संस्थांच्या आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र अभ्यासकांना येथे आणण्याची तयारी सुरू असून प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा अनुभव देण्यासाठी पूर्ण सुसज्ज मॉक एअरक्राफ्ट कॅबिन विकसित करण्यात येत आहे.
मला असं वाटतं, ग्लोबल कंपनीच्या माध्यमातून देशातली ही दुसरी अकॅडमी आता सुरू होती. कोलकात्यामध्ये एक अकॅडमी आहे ते आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या कंपनी आज देशभरामध्ये जवळजवळ 32 एअरपोर्टवरती काम करतात आणि जवळपास एकूण जर आपण पाहिलं तर 60,000 लोक त्यांच्याकडे ग्राउंड हँडलिंग स्टाफ असेल, कॅबिन क्रू असेल, अनेक वेगवेगळ्या ज्या काही विमानसेवेसाठी आवश्यक अशा ज्या काही सेवा आहेत, सुविधा आहेत, त्यासाठी काम करणारी एक ट्रेंड अशा पद्धतीची एक जी मॅनपॉवर लागते ती पुरवण्यासाठी ग्लोबलचं नाव आज देशभरामध्ये खूप चांगलं आहे आणि ग्लोबलच्या आज पुण्यामध्ये अकॅडमी होती आहे याचा आम्हालाही खूप आनंद वाटतो. त्यामुळे पुणे असेल, महाराष्ट्र असेल, आमच्या या महाराष्ट्रातल्या मुलांना आता एक चांगली संधी या निमित्तानं उपलब्ध होईल.
मेरा नाम नवनीता दे. मैं ex Air India cabin crew for almost 9 years. अभी मैं यहाँ पे cabin crew trainer with Global and जो हमारा ट्रेनिंग है वो mainly focus on the personality development because हम लोग बिलीव करते हैं when you are developed personally, when the communication is correct, so you are ready to face the world to become a cabin crew. We're mainly focusing on the grooming, personality development, spoken English, and of course the core part, which is aviation, the hospitality, everything. So we have a proper training for where we keep ready the student to face the world and completely groomed.
हमारा जो एम है, we wanted to start our training into all the metro cities and the pan India, where we can able to upskill the manpower and give them access to the real kind of training which is required for them to be get employed in airports. So So we have a 6-month programs, we have a 1-year program. We also offer the degree programs, which is a definitely graduation is essential for everybody. And we have a BA and BSc in aviation, which is we do with the collaboration of AMET University.
त्यांची क्षमता आपली आता सध्या एका क्लासरूममध्ये 24 विद्यार्थी आहेत. असे आपण 5-6 बॅचेस सुरू करू शकतो. या बॅचेस फुल झाल्यानंतर आपल्याला आणखी पण वाढवू शकतो आपण, कारण आपल्याकडे स्पेस भरपूर आहे आणि आपण एअरक्राफ्टचे असं मॉडेल बनवून त्यामध्ये आपण क्लासरूम चालू करणार आहे.
ट्रेनिंग कोणती कोणती असणार आहे कोर्स?
ट्रेनिंग ग्राउंड हँडलिंग म्हणजे एअरपोर्ट मॅनेजमेंटचा एक कोर्स आहे, जो एक वर्षभरासाठीचा आहे. 6 महिन्याचे केबिन क्रूचं प्रशिक्षण आहे आणि 6 महिन्याचे ग्राउंड स्टाफसाठी पण ट्रेनिंगचे पण कोर्सेस अवेलेबल आहेत.
ठीक आहे. आणि याच्यासाठी म्हणजे जसं का त्यांना काही कॅम्प इंटरव्ह्यूज किंवा कसं असणार आहे का?
हो, इंटरव्ह्यू प्रोसेसचं प्रशिक्षण पण दिलं जाते आणि विविध एअरलाईन्सला किंवा आपल्या ग्राउंड हँडलिंग, आपली स्वतःचीच ग्राउंड हँडलिंग कंपनी असल्यामुळे त्यामध्ये आम्हाला प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज पडते आणि आम्ही अशी योजना केलेली आहे की आम्हीच प्रशिक्षण देतोय त्यांना आणि आम्ही स्वतःही इंडस्ट्री एक्सपर्ट असल्यामुळे आम्हीच त्यांना प्रशिक्षित देतो आणि त्यांना आम्ही ॲब्सॉर्ब करून घेतो.
Very nice.
म्हणजे ऑलमोस्ट 100% प्लेसमेंटची शक्यता निर्माणच झालेली आहे. आम्ही आधी बाहेरून मनुष्यबळ मागवत होतो किंवा बाकी एव्हिएशन अकॅडमीज किंवा, पण आता आम्ही स्वतःच प्रशिक्षण देतोय आणि एव्हिएशन इंडस्ट्रीचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले करतोय.